नमस्कार. आपल्या सगळ्यांचं आपल्याच या NURTURED INSIGHT चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गोष्ट छोटीशीच, आपल्या सगळ्यांचीच. तर आजची गोष्ट आहे मानसीची.
सोमवारची सकाळ आहे.
मानसीला तिच्या नवऱ्याला कामावर जायचं आहे. भरपूर सारी कामं पडलेली आहेत, घरातली, ऑफिसमधली, सगळी. मानसीने चहा तयार केला आणि मानसीने आज अगदी प्रेमाने आलं, गवती चहा, अगदी वेलदोडा सुद्धा घातला होता चहा. आणि तिला ना तो शांतपणे बसून प्यायचा होता. म्हणाली की कसं शक्य आहे शांतपणा आणि शांतपणाने चहा पिणं. तिला ना सोसायटीच्या बेंचवर समोरच बसलेली एक बाई दिसली, अगदी हुबेहूब तिच्यासारखी. कधी बघितलं नव्हतं मानसीने तिला. त्या बाईने मानसीला बोलावलं आणि मानसी एका अनिमिष ओढीने तिथे गेली. ॲक्च्युअली हा जो बेंच आहे ना, हा सोसायटीच्या गार्डनमध्ये होता. मानसी बसली त्या बाईच्या जवळ आणि एक घोट चहाचा घेतला. वाह, काय छान चहा झालाय. आल्याचा तिखटपणा, गवती पातीचा स्वाद, वेलदोड्याची पण इतकी मस्त चव लागली होती ना. तिने परत एक घोट घेतला. तितक्यात एक वाऱ्याची मंद झुळूक आली आणि मे महिन्याच्या या वातावरणात ती सुखावून गेली. त्याच्याबरोबर आलेला मोगऱ्याचा सुगंध, वाह. मानसीने मग तिला विचारलं, काय गं नाव तुझं? ती म्हणाली, भावना. भावनानी मानसीला विचारलं, कसं वाटतंय ग? ती म्हणाली, खरंच खूप छान वाटतंय. मग विचारलं की का मग तू येत नाहीस रोज सकाळची 5 मिनिटं इथे आणि माझ्याबरोबर बसून चहा घेत? मानसी म्हणाली, कसलं काय, हे कुठचं माझ्या नशिबात. खरं सांगायचं भावना, तर मी हा फ्लॅट घेतला ना त्यावेळेला मला हीच जागा आवडली होती. बाग, बागेमधला बेंच आणि तोही ह्या घरासमोर. आणि म्हणून थोडे पैसे जास्त पडले, आम्हाला जास्त कष्ट करायला लागले, पण मी हा फ्लॅट घेतला. मग भावना म्हणाली, प्रॉब्लेम कुठे आहे? 5 मिनटं इथे बसत जा आणि चहा पीत जा. म्हणाली, नाही, शक्यच नाही, इतकी कामं पडलेली असतात ना. भावना म्हणाली, आत्ता कसं वाटतंय तुला? उरलेला चहा घे.
काहीही बोलू नकोस. मानसीने अगदी शांतपणाने चहा घेतला. मध्ये मध्ये वाऱ्याची झुळूक येत होती आणि ती इतकी सुखावून जात होती ना. मध्येच एकदा तिला चाफ्याचा सुद्धा वास आला आणि चाफा तिला इतका आवडायचा, पण लक्षातच नाही आला की आपल्या सोसायटीमध्ये चाफ्याचं झाड आहे. तिने शांतपणे चहाचा स्वाद घेत घेत चहा संपवला. उठली आणि भावनाला विचारलं तिने, अगं पण तू राहतेस कुठे? भावना म्हणाली, अगं मी तुझ्यातच राहते. म्हणाली, म्हणजे? तर ती म्हणाली, काही नाही, मीच म्हणजे तुझ्या भावना आहे आणि मीच म्हणजे तुझे विचार आहे, म्हणून तर मी भावना चिंतन करे. मानसी म्हणाले, तू काय बोलतेस मला कळत नाही आहे. भावना म्हणाली, हरकत नाही, आपण भेटतच राहू, जरा निवांतपणे बसलीस तर भेटशील ना तुझीच तुला. हां, पण आत्ता कसं वाटतंय? मानसी म्हणाली, खरं सांगू का, खूप रिफ्रेशिंग वाटतंय, चार्ज झाल्यासारखं वाटतंय. भावना म्हणाली, गुड, मग दिवसातली ही फक्त 5 मिनिटं देशील का तू तुला? मानसी म्हणाली, नक्की द्यायला पाहिजे तसं वाटतंय, कारण आता माझी बॅटरी फुल झाल्यासारखं वाटतंय, मला जरा कामाला जोम आल्यासारखा वाटतंय आणि दिवसाची सुरुवात खूप छान उत्साहात झालेली आहे. भावना म्हणाली, गुड, मग रोज येत जा, रोज माझ्याबरोबर बसत जा आणि मग आपण दोघीही मिळून शांतपणे चहा पिऊ. मग काय, तुम्ही बसणार का असं स्वतः बरोबर दिवसातली 5 मिनिटं? बघा काय होतंय ते. सुरुवात तर करू आपण आपल्याबरोबर बसायला, आणि भेटू आपल्याच भावना चिंतन करला. तोपर्यंत बाय, भेटू लवकरच.